डॉक्टर सोनल वानखेडेंच्या सुमन हॉस्पिटलवर PCPNDT पथकाची कारवाई. एक गर्भ वाचवण्यात पथकाला यश तर दुसरं अपयश. वैद्यकीय क्षेत्रात एकच खळबळ. शहरातील साक्री रोडवरील सुमन हॉस्पिटल येथे सोनोग्राफी केंद्रावर आज सकाळी अचानक धुळे मनपाच्या PCPNDT पथकाने अचानक धाड टाकली. या धाडीत दोन महिला रुग्ण आढळल्या, तर डॉक्टर सोनल वानखेडे यांची अनुपस्थितीत या ठिकाणी महिलांवर शस्त्रक्रिया करत असल्याचे निदर्शनास आले. यावेळी तपासणीत रुग्णांच्या दैनंदिन नोंदी वही आणि अन्य आक्षेपार्ह कागदपत्र, औषधे पथकांच्या हाती लागले असून याबाबत परिसरात एकच खळबळ उडाली आहे. जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांनी नुकत्याच घेतलेल्या बैठकीत धुळे जिल्ह्यात मुलींचा जन्मदर हा योग्य राहावा, कमी असल्याने गर्भलिंग तपासणी प्रतिबंध कायद्याचे योग्य प्रकारे अंमलबजावणी व्हावी यासाठी जिल्ह्यातील संशयास्पद गर्भलिंग चाचणी व गर्भपात केंद्रे, सोनोग्राफी सेंटर येथे अचानक तपासणी करून कारवाई करण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी दिले होते. त्या अनुषंगाने आज दिनांक 31 मार्च 2025 रोजी सकाळी 9 वाजता धुळे शहरातील सुमन हॉस्पिटल या ठिकाणी वैद्यकीय अधिकारी तथा समुचित प्राधिकारी डॉक्टर संपदा कुलकर्णी, अन्न औषध प्रशासनाचे सहाय्यक आयुक्त वर्षा महाजन, नायब तहसीलदार अविनाश सोनकांबळे, जिल्हा विधी सल्लागार ॲडव्होकेट मीरा माडी, सहाय्यक पोलीस निरीक्षक वसंत गोंदडी, पोलीस कॉन्स्टेबल मोनाली पगारे, परिचारिका ज्योती पटारे, औषध निर्माण अधिकारी सुमित माडी आदी सर्व पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले होते. तर यावेळेस या कारवाई दरम्यान या ठिकाणी स्टिंग ऑपरेशन करण्यात आले. ॲडव्होकेट मीरा माडी यांनी या ठिकाणी रुग्ण म्हणून गेले असता त्यांच्या निदर्शनास आले व सदर ही कारवाई करण्यात आली. तर यावेळेस सदरची ही कारवाई आपली मुलगी वेबसाईटवर तक्रार आल्यामुळे कारवाई करण्यात आली. तर या कारवाई दरम्यान या ठिकाणी एका महिलेचा गर्भपात झाले असल्याचे निदर्शनास आले. त्याचबरोबर एका महिलेचा गर्भपातसाठी दाखल केले असताना त्या ठिकाणी पथकाच्या धाडीत निदर्शनास आले व त्या महिलेचा देखील गर्भपात थांबविण्यात आला. दोन्ही महिलांना वैद्यकीय उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून संबंधित हॉस्पिटलचे डॉक्टर सोनल वानखेडे त्यांना सहकार्य करणाऱ्या काहींना ताब्यात घेण्यात आले असून गुन्हा दाखल होण्याचे काम उशिरापर्यंत सुरू होते.
आज धुळे महानगरपालिकेच्या हद्दीतील साक्री रोडवरील सुमन हॉस्पिटल, डॉक्टर सोनल वानखेडे यांच्या हॉस्पिटलविषयी आमची मुलगी वेबसाईटवर, संकेतस्थळावर एक आम्हाला तक्रार प्राप्त होती. त्या अनुषंगाने माननीय कलेक्टर जिल्हाधिकारी पापळकर साहेब यांनी आम्हाला चौकशी पथक इथे यासाठी नेमणूक केलेली होती. या चौकशी पथकात मी डॉक्टर संपदा कुलकर्णी, वैद्यकीय आरोग्य अधिकारी धुळे मनपा, माझ्यासोबत श्री अविनाश सोनकांबळे, नायब तहसीलदार धुळे शहर, श्री वसंत गोंधळी, सहाय्यक पोलीस निरीक्षक धुळे आणि श्रीमती मोनाली पगारे, महिला पोलीस कर्मचारी आणि त्याचबरोबर धुळे जिल्हा व धुळे महानगरपालिकेच्या PCPNDT कायदेविषयक सल्लागार ॲडव्होकेट मीरा माळी आमची या पथकात त्यांनी चौकशी म्हणून नेमणूक केली होती. कलेक्टर साहेबांच्या आदेशानुसार आम्ही आज दिनांक 31 मार्च रोजी आम्ही सकाळी 9 वाजता या हॉस्पिटलमध्ये आलेलो होतो. परंतु इथे आम्हाला सुरुवातीला 2 पेशंट्स इथे ॲडमिट अवस्थेत दिसले, पण त्यांना काही आणि महिला, एकच महिला कर्मचारी, त्याच्यामुळे आम्हाला थोडंसं डाऊट आला आणि एक नातेवाईक खाली बसलेली होती, पण पेशंट आतमध्ये दार लावलेले होते. मग आम्ही थोडंसं चौकशी केली असता इतर रुग्ण कोणीच आढळून नाही आले. मग आम्हाला थोडासा आवाज यायला लागला ओरडण्याचा, म्हणून आम्ही आत वरती जाऊन पाहिले असता एका रूममध्ये आम्हाला एक पेशंट आणि तिची एक नातेवाईक दिसले. तिला चौकशी केली असता असं आढळून आलं की ती गर्भपात करायला आलेली होती आणि तिला पहिली मुलगी अपत्य होतं आणि इथे डॉक्टर सोनल वानखेडे यांनी आज ॲडमिट व्हायला सांगितलं असं सांगितलं होतं. तर तिची चौकशी करत असताना मग तिला आम्ही समजून सांगितलं की तू असं गर्भपात करू नको. तिने सांगितलं की मला गुप्तांगात गोळ्या ठेवलेल्या होत्या. मग तिला सांगितल्यावर ती तयार झाली आणि त्या आम्ही गोळ्या पटकन काढून घेतल्या. पण हे करत असताना शेजारच्या रूममधनं एक स्त्री रुग्णाचा विव्हळण्याचा आवाज आला आम्हाला. तर त्या रूममध्ये दरवाजा उघडून आतमध्ये गेलं असता एक महिला रक्ताच्या थारोळ्यात आम्हाला कॉटवर झोपलेली दिसली आणि त्याच्यात एक अर्भक बाहेर आलेलं होतं आणि त्याच्यात वर म्हणजे प्लासेंटा यायचा बाकी होता. आम्ही त्या महिलेची चौकशी केली असता तिने खूप उडवाउडवीची उत्तरं दिली, ते आम्ही सांगू शकत नाही. मग आम्ही म्हटलं की तू इथे कधी आलीस? तिने सांगितलं, मध्येच म्हणत होती काल संध्याकाळी आली, मध्येच म्हणे आज सकाळी आली. मग आम्ही तिथे उपस्थित स्टाफ सिस्टरांना विचारलं असतं का हिला काय केलं, तर तिने नीट सांगितलं नाही. म्हणलं मॅडम कधी येणार आहे? तर मॅडमला तर म्हणे 12:30 1ला येतील. म्हणलं अरे इथं मॅडम नाही, कोणी नाही, मग तुम्ही कसं काय? म्हणलं मॅडमला पटकन बोलून घ्या. आणि कुठल्या गोळ्या ठेवल्या कुठे असं विचारणा केल्या असता सदर स्टाफनी ऑपरेशन थिएटरमधनं एक आम्हाला मेडिकल टर्मिनेशन ऑफ प्रेग्नन्सी एक किट हातात दिली. म्हटलं, एकच किट आहे का, अजून आहे? ती म्हणे, नाही, एकच आहे. तर मी स्वतः आतमध्ये जाऊन पाहिले असता मला तीन अजून किट्स अर्धवट उघडलेल्या, एक पूर्ण उघडलेली किट अशी आढळून आली. मग आम्ही धुळे पोलीस स्टेशनला फोन केला पुढील पंचनामासाठी. तर आज आमची मुलगी संकेतस्थळावरून जी प्राप्त तक्रार झालेली होती की सुमन हॉस्पिटल, धुळे महानगरपालिकेतील सुमन हॉस्पिटल इथे डॉक्टर सोनल वानखेडे या सुरतहून गर्भलिंग निदान करून आलेल्या स्त्रियांचे, महिला अर्भक असलेल्या स्त्रियांचे गर्भपात करून देतात. तर त्या अनुषंगाने आज आम्ही ते धडक मोहीम केली असता आम्हाला हे सगळं आढळून आलेलं आहे. यासाठी आम्हाला माननीय कलेक्टर सरांचं अतिशय मार्गदर्शन लाभलं आणि आमचा धुळे महानगरपालिकेचे आयुक्त अमिता दगडे पाटील यांचंही सहकार्य मिळालं आणि आमचं पूर्ण आरोग्य विभागाचा स्टाफ, फार्मसिस्ट सुमित चौधरी, ज्योती पठारे ANM यांचंही सहकार्य मिळालं. त्याचबरोबर इतर दस्तावेजांची तपासणी केली असता इथे MTP kits या मुबलक प्रमाणात आढळून आल्या आणि तेही आम्ही कस्टडीत घेतलेले आहे.
खाली.
आज धुळे महानगरपालिका PCPNDT विभाग आणि माननीय कलेक्टर साहेब यांच्या आदेशानुसार आज धुळे महानगरपालिकेतील साक्री रोडवरील सुमन हॉस्पिटल येथे आम्ही धडक मोहीम कारवाई केली होती. कारण आम्हाला आपली मुलगी वेब संकेतस्थळावर या हॉस्पिटलवर बद्दलची तक्रार प्राप्त होती. त्या अनुषंगाने आम्हाला कलेक्टर साहेबांनी इथे धडक मोहीम करण्याचे आदेशित केले होते. त्यानुसार आज आम्ही इथे धडक मोहीम केली असता आम्हाला एक महिला गर्भपात तिचा होत असलेली सापडली आणि तिचा जो गर्भपात होता केलेला होता ते स्त्री जातीचं अर्भक होतं आणि एक दुसरी महिला गर्भपातासाठी इथे ॲडमिट झालेली होती. तिची प्रोसिजर अजून सुरू झालेली नव्हती. तर आम्ही तिला तिचं समुपदेशन करून तिचा गर्भपात टाळला आणि इथे आम्हाला गर्भपात करताना इथला स्टाफ हा शिरसाट आणि इतर एक स्टाफ आढळून आलेला आहे. प्रथमदर्शी डॉक्टर सोनल वानखेडे या इथे हजर नव्हत्या. तर त्याच्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला याची पंचनाम्यासाठी बोलवलं आणि इथे आम्हाला MTP kits याचा मुबलक प्रमाणात साठा आढळून आला. पंचनामासाठी त्याही आम्ही पाठवलेले आहे आणि ते अर्भकसुद्धा आम्ही पंचनामासाठी घेतलेले आहे. पुढील कारवाईसाठी धुळे पोलीस स्टेशनला केस नोंदवली आहे.